भाग अर्जुन, अर्जुन भाग, मैं कहता हूँ तू भाग अर्जुन.
तुझा नवरा आहे नाही?
अरे बाबा.
अगो बाया, बघ बायान बरा टेटत ठेवायला लागला. लय नाद ग तुझ्या नवऱ्याला बायांचा.
अब देख तू.
ओ नवरोबा, I love you. खाली या ना, तुमच्याकडे काम आहे.
जीवनात कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्या बिगर भाकर तुकडा कसा मिळन? अरे माणूस कष्ट करतो म्हणून माणसाला मान असतो.
पहिल्यांदा बायकोने एवढं प्रेमानं हाक मारली मला. जिंकलो आज मी, बायकोला प्रेम समजलं माझं. काय ग बायको? अगं ती आयचं आहे तसली आय आलंय का नवीन? ती श्रद्धा कपूर आहे हिरोईन, ती आवडती म्हणून जुळली होती. आयुष्यपत बाकीचं काय नाही.
कुठं आणली सर्दी कापूर? आणि तू तिला मिठी मारा कुठे गेलता?
अगं बायको, ती Gemini ॲप आहे आयची, त्याच्यावर बनवलाय ग. ती ट्रेंड आहे म्हणून ग, दुसरं काय ना.
स्टेटस टाकलाय आणि काय लिहिलंय? टॉपचा विषय. बायको बरं मारा टाकला असं कधी स्टेटस आणि बाकीच्या बायां बरं बरं टाका येतोय तुला.
बात तो सही है.
आणि तू काय कर, गोडीत मला सोड चिठ्ठी दे आणि घर सोडून निघून जा. जा.
ए, सगळा मार नको त्याला. काय झालंय अगं?
बाया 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 आली बाया दणक्या घ्यायला.
बाया का मारते का गरीबड्याला?
गरीबडा नाही, माजूर आहे ती. स्टेटस बघ त्याचा व्हॉट्सअपचा.
काय टाकला स्टेटस तुम्ही?
अहो काय झालं, ती Gemini ॲप नाही होय ती आयची, त्याच्यावर मी फोटो बनवला होता आणि ते श्रद्धा कपूरचा मी फॅन आहे, तिचा आणि माझा फोटो जोडून टाकला होता स्टेटसला मी भावकीला जळवायसाठी. पण हिनं वेगळाच अर्थ काढला बायकोनं.
का ग सांगा तसं?
काय गाण होय का काय नाही, ती दिवसा डावळ्या बाया घेऊन फिरायला लागलाय. मला दादाने दाखवलंय. तू मला सोड चिठ्ठी दे.
तेरी बहन का हट बे. कौन है बे तू? हट. तेरी बहन की.
त्याला पिंजऱ्यात टाकायला लाव, फटके दे त्याला वाकायला लाव. ऐकलं नाही तर मला बोलव, फुलपत्त देतो एक एक घाव. त्याला हलवतो खाटमधून, येऊ रक्त खाटमधून, बोल म्हणते तिकडं हुडवर, मी वाचतो माझ्या मूडवर. आणि असून बालिश बुद्धी रिप्लाय द्यायला मी लय जिद्दी, शब्दांनीच तुला.